स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही सुरुवात केलेली आहे चालायची. तर दाखवतो तुम्हाला. आता घाट चढायची सुरुवात केलेली आहे. मस्तपैकी एकदम थंडगार वातावरण आहे. आवाज जरा स्लो आहे. तर चला चालू करूया आपल्या आजचा दौरा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
मजा येते का ना?
मजा ना.
तर आता घेतला जरासा ब्रेक, बघू आता किती वेळ थांबतात. बाकी मजा येतं. अख्खा थंडीचे घाम फोडला. हा? आवरे वरती जरा तरी खायला काही ना. बाकी सगळे आराम करतात. चल. आराम झाल्यावर निघू पटापट. अजून लय वरती जरा जा नाही का?
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा.
विठ्ठला माय बापा.
अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला.
तर आता मस्त इथं हवा इथं आणि मस्त चालतो आम्ही सगळे. मागे मस्त भजन चालू आहे, पुढं आम्ही सगळे. या माझा बंधू नवीन. तुम्ही बनवता करा, कोणतरी बनवलं जरा अजून. तर आपण बघूया आता खंडाळा तलाव. तर आता इथून झालेला आहे नाश्ता पाणी सगळा. ते सगळे नाश्ता करायला थांबलेली आणि आता आम्ही इथून चाललोय एकविरेला. तर आता आलोय तर आईचं दर्शन घ्यायला पाहिजे, त्याच रोडला आहे म्हणून. चला आता इथून डायरेक्ट जाऊ आपण एकविरेच्या आईचं दर्शन घ्यायला.
नावान डुलतय नौका आई तुझे समिंदरा.
पोचलो एकविरेला, गाडीने आलो. आता बाकी सगळे मागे आहेत, ते येतात हल्लू हल्लू, तर सर्व येतील. तर आपण घेऊ दर्शन, परत जाऊ त्यांच्या जवळ. तर वरती गेलोच तो, पण ना ताकद नाही पाय शान बाबा, पाय खपल्यान माझं ना वरती अजून चालायचं पण आहे. तर चला जाऊ, चला पटापट.
आई तुझे समिंदरा गो, नावान डुलतय नौका आई तुझे समिंदरा गो.
तर आता परत केलाय चालायला चालू. मागे काही दिसत नसेल, सूर्याचा प्रकाश एकदम असा मागून येतो ना म्हणून. तर आता पोहोचलो आपण कारला. माझा प्लॅन चाललाय रात्री परत येणार आहे, तर बघू पण आलं तर येईल परत दर्शनाला. तर चला आता बाकी एन्जॉय करू आपण.
आगरी कोल्यांचाई तुझ्या जीव कवरा गो, आगरी कोल्यांचाई तुझ्या जीव कवरा गो, नावान डुलतय नौका आई तुझे समिंदरा गो, नावान डुलतय नौका आई तुझे समिंदरा गो.
तर आपला झालेला आहे दर्शन आता मस्त आणि जरा आराम करू आणि मग जाऊ मस्तपैकी परत तिकडं. वरती जायचं होतं, जाऊ दे, येताना जाऊ, येताना पण नाही यायचं परत एक वेळा.
चला आता. तर मित्रांनो, तर आता आम्ही पोचलो इथे. इथे आता थांबणार आहेत. येस बाई.
नाव काय?
कुठचा तुम्ही?
पालीचं.
हा, जवळचा आहेस रे?
तू कुठला?
आम्ही घेसरच. घेसर माहिती तुला? डेंजर काम आहे.
नाव काय?
कसला? माझं नाव का ब्लॉगचं नाव? माझं नाव नाही विचारत तुम्ही, ब्लॉगचं विचारता. यश गायकर नाव आहे.
यश
गायकर. तर काही ना, अजून आपली आली नाही मंडळी, ती येतील तेव्हा अवसर काही येत नाही होऊ शकत. चला तर आता आल्यावर आम्ही धर्मशाळेच्या वरती, नाही धर्मशाळा आहे म्हणजे आता थांबतील थोडा वेळ. मस्त इथे मंदिर पण आहे छोटासा आपला तुकाराम महाराजांचा. तर इथे आता दुपारचं जेवण, त्यानंतर लगेच पुढं जातील आणि त्याच्या पुढे वस्ती. आणि जवळ लांब पण नाही, मस्त. आणि आम्ही आता झाल्या एकविरेवरून. हा, तर बाकी काही नाही, आता जरा झोपतो, कारण की मी 3ला उठला, लिटरली 3ला उठला मी, म्हणून झोपतो आम्ही. बस, चला गुड नाईट.
लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई.
पालखी घेऊन चला आता पटापट.
आ आ लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ उतराई.
तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई.
विठ्ठला माय बापा,
जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला माय बापा.
विठू माऊली तू
आता सर्व्हिस थांबलेत. विश्रांती घ्या. आईला वाटत
पाहिजे का?
नाही नाही नको.
ऐक ना, रावे राहिले ना.
कारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई.
विठ्ठला माय बापा.
जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला माय बापा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
काल व्लॉग एंडच नाही केला, डायरेक्ट झोपलो. आता मस्त चुलीवर बसला. हिशोबाच्या बाहेर थंडी, हिशोबाच्या बाहेर म्हणजे बाहेर. करून टेम्परेचर 10 डिग्रीवर गेलं, एवढी थंडी आहे. एकदम असं तोंडातून वाफा पण सुटत. आणि काल आम्ही इथं झोपलेलो, इथं एवढं चांगलं आहे ना की असं. आणि आम्ही इथं आला ना पाथरगावला, तर तिथं असं सीन आहे की जे इथे लोक आहेत ना, की त्यांचं घरात राहायला देतात पूर्ण, एवढी सोय राहतात. लय भारी वाटलं एकदम. आणि आता सकाळी सकाळी सर्वांना पाणी टाकलेलं आहे, चहा चाय वगैरे सगळं भेटतंय. मस्त एकदम भारी वाटतंय. पण थंडी जाम आहे, हिशोबाच्या बाहेर थंडी आहे. फुल काश्मीर फिलिंग आहे. बाकी काय ना, आता आंघोळी करू. आणि कालचाच ब्लॉग होता आणि त्याला एंड करता आता दुसरा ब्लॉग चालू करायला लागेल. आणि मी अट्टाहास धरले की रोज ब्लॉग टाकेन, प्रत्येक दिवशी ब्लॉग टाकेन. आता त्याला पटापट एडिट करेन आणि हे पण टाकेन. बाकी काही नाही. तर चला, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.